नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना हॅपी दिवाळी. काय म्हणते, सुरुवात केली की नाही फराळाची? आमचं झालेलं आहे, करतो एक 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 एक. आता मस्त करायला लागले गुलाबजाम केलेले आहेत, बघू शकता इथं गोळे, इकडं पाक केला आहे आणि इथं लागलं तळायला. वाव, छान आलाय कलर. लगेच तळून आपलं पाकात टाकायचं म्हटलं, चाललंय. वा वा वा, मस्त दिसतंय. लोखंडाचीच कढई आहे आणि काय तळाय वेळ लागत नाही, लगेच होते. तेल एकदा गरम झालं की नाही होऊन जाते. मस्तपैकी तुपात तळतो, त्यामुळे एवढा धूर निघतोय, बघू शकता. <laughs> तुपातले गुलाबजाम झालं. हो, कलर छान आला लगेच. म्हणजे आज सगळं आम्ही गोड गोड करायला लागलो. इथं चाललेले आहेत गुलाबजाम मस्त. इकडं पाक करून ठेवलाय, किती छान दिसतंय <laughs> गुलाबजाम मस्त. आणि इकडं हां हां इथं आहे बघा शकता, इथं गरा भाजून ठेवला मस्तपैकी हा पण तुपामध्ये. आणि ह्याच्यात पिठी साखर पण टाकून ठेवली. तर हे जरा मिक्सरला लावून घेणार आहे आणि ह्याचे करायचे लाडू. इथं मस्तपैकी गऱ्याचे लाडू करायचे. आणि इथं पण <laughs> लाडू, आज लाडू दे, गोड गोड दे. इथं हे बुंदी बघू शकता, लाडू ह्याचे वळायचे. झालंय सगळं टाकून ते आपलं काय जे लाडू वळायचे आहेत. आज असं चाललंय मस्त, तीन तीन पदार्थ, ते पण गोड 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 गोड.